भारी वातावरणामध्ये एकटाच आहे, सिंगल. जर विचार कर, जर माझी आज जर आजच्याला जर गर्लफ्रेंड असते ना, तर तिला ते घेऊन आलो असतो. पण नशिबाला हे मान्य नाही. कुठली पोरगी आहे ना आपली थोबार का सुद्धा बघा ना, कुत्र्यासारखी थोबार आपली.
का? का रे असं का? ना हे कुत्र्यासारखे ना माणसासारखी आहेत, पण काय बोलतात, नशीब गांडू असतात तसंच.
या काय जे काढतो फोटो का तू आका तरी बरोबर ना करला, या सुरतानी बरोबर ना करला तुका
कधी कधी मला वाटतं माझा थोबार लय बेकार आहे, पण आतीच का बघा ना मला नाही.
घे ना.
अगर नजर हटी तो दुर्घटना 100% घटी. चिंबोरे 4 आहेत ना, 5 आहेत.
पण या कुठल्या वाल्या होत्या? लाल वाल्या होत्या. तो पाणी आहे ना पुढं मागे जातं, म्हणजे आता यो जेवढा पाणी आहे ना इथं, आता बघ का मगासपासून इथं पाणी होतं, पण आता अख्खा यो सगळं सुकलतो.
हा म्हणून तो वरती आला यो.
हा
सो हाय हॅलो नमस्कार, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका व्लॉगमध्ये. सो आता आमचा प्लॅन झाला कुठेतरी जाण्याचा. आपल्यासोबत आतिश म्हात्रे आहे, सुरू देखील आहे.
जायचा कुठं प्लॅन झाला त्या बी सांग.
जायचं प्लॅन कुठे माहीत नाही अजून.
जायचं होता पोलीस स्टेशनला,
आम्ही चाललो थोडासा पोलीस स्टेशनला, कारण की हा मॅटर काय मॅटर सांगू ना पोलीस स्टेशनचा.
तो कॅन्सल झाला. कोण कोण आहे मॅटर नको सांगू.
हा काहीतरी मॅटर होता, तो बैलांचे रिलेटेड मॅटर होता तो, म्हणजे काहीतरी सीन होता त्याच्यामुळे चाललो मी आतिश सोबत.
झालता तो बैलगाडा क्षेत्रातला मॅटर होता.
आपला काय मॅटर नव्हता, आतिश सोबत चाललो थोडंसं त्याला कंपनी देण्यासाठी.
तुला कॉल केला, तुझा फोन बंद होता, स्विच ऑफ होता.
सो आमचा तो प्लॅन आता झाला कॅन्सल, कारण की तिथला विषय ना सॉल्व्ह केला. सोबत अजून एक आपला ब्रो देखील येतोय, म्हणजे आपला सुरत दादा देखील येतोय.
फोटो काढला.
म्हणजे आमचा प्लॅन आता फायनली डन झाला. मी तुम्हाला आता नाही सांगणार आहे, तिकडे गेल्यावर सांगत आहे.
ए बाबा, प्लॅन अजून डन झाला नाही. आता सुरतदा काय बोलतो त्याच्यावर डिपेंड आहे.
झालं ना? ओके ओके. म्हणजे प्लॅन आम्ही एक लोकेशन म्हणजे सुचवलंय. गाडी लेफ्टला घे आपली, सुरत इथे कुठे इथेच लेफ्टला घे, इथं बाला जुबेराला पाठी सुरत ये बरं. इथं आम्हाला जायचं आहे थोडा बाहेर, म्हणजे बाहेर चाललोय आम्ही तसं पण. आतिश ब्रो आपला गेला थोडा बाहेर, म्हणजे आतिश उतरला आता आणि आपला सुरत दादा येतो, म्हणजे आपला सुरत दातीलकर तुम्हाला सर्वांना माहित आहे देखील, कारण की सुरत दादा आपला खूप म्हणजे खूपच जास्त फेमस आहे. आणि आपल्या सुरत दादानी जो बैलगाडा क्षेत्रामध्ये जो नाव केलं ना, तो एवढा नाव कोणालाच करता येणार नाही आणि हा नाव कोणाला मिटवता पण येणार नाही, कारण की सुरत दादाचं जो नाव आहे ना, नाव बैलगाडा क्षेत्रामध्ये तो खूप आदराने घेतला जातो आणि ॲज अ ब्लॉगर म्हणून सुरत दादा फेमस आहेत देखील. सो आता थोड्याच वेळात येतो सुरत दादा, कारण की थोडं तो बाहेर गेला, आम्ही बी तिकडेच चाललेलो, पण तो प्लॅन थोडा आमचा कॅन्सल झाला. हो सुरत येईल ना तर सुरताच्या बोलू वगैरे. सुरत आपल्या ब्लॉगमध्ये खूप दिवसांनी येणार आहे, खूप दिवसांनी नाही रे, खूप महिन्याने येणार आहे, कारण की माझे पण ब्लॉग तुमच्यापर्यंत येत नाही आहेत, कारण की मला बरेच लोक सांगतात की ब्लॉग बनव, ब्लॉग बनव, मलाच काहीतरी टाईम नसतं. म्हणजे माझं काय माहिती का, ब्लॉग मी स्टॉप नव्हता केला, काहीतरी माझा चॅनलचा इश्यू झालेला मागे, तर त्याच्यासाठी मी ब्लॉग बनवत नव्हतो जास्त करून. आता मी सर्व ते क्लिअर केलं. आता तुमच्या भेटीला ना माझे नवीन नवीन ब्लॉग येतच राहतील. काय हो, गुलाबजामुन गुलाबजामुन आला बी.
अरे घ्या का तो सुरतदा आला.
आता आम्ही घेतले गुलाबजामुन, कारण की आपल्या आतीच बाबूला ना स्वीट्स खूप जास्त आवडतो. खाऊन घेतो पहिले स्वीट्स. सुरत दादा आला फायनली.
नाही गपचूप जाऊ जाऊ ए गपचूप गपचूप गेला गे जारा तवा याका झाला
कुठे गपचूप गपचूप गाडी आम्हाला सांगलं पण नाही का, सांगलं पण नाही.
आता सांगलंच तर मी काम होतं कोणला कोणला, पण जाऊ द्या.
म्हणजे काय आला का तू?
सांगू का आतीस क काम होतं कोणला?
नको सांगू कोणला ते.
तो काम
सांगू का तू? नाही तुम्हाला नाही बाई, नको बोल, स्वीट नाही खात रे मी.
दादा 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 एक घे, दादा एक घे, एक घे, एक घे, एक घे ना, घे ना, एक घे.
काय खात मग?
ए भाई ठेव ना आता, बंद कर ना का आता त्या खाता ना दाखवू का.
आपल्या सोबत आहेत बैलगाडा क्षेत्रामधले फेमस ब्लॉगर, कारण की सुरतदाचं नाव झालं ना बैलगाडा, ऐक ना ऐक ना, कमी कालात खूप जास्त नाव.
कमी कमी काळात खूप जास्त
आणि सुरतदाने जो बैलगाडा क्षेत्रामध्ये नाव केलं ना, हा नाव कोणाला करता येणार नाही आणि हा नाव मिटवायला भले भल्यांची.
जिरली.
सो आमचा फायनली डन झाला. आम्ही चाललो ते पिरवाडी बीचला. सो आतिशला थोडंसं फोटोशूट करायचं आहेत ना, आणि सुरतदाला काय सीन पण माहित नाही.
वाढच का?
सुरत इथे लाईव्ह आलेला आणि त्याला फक्त आम्ही घ्यायला आलेलो, म्हणजे पिक करायला आलेलो.
काय शहा ना
थोडंसं काम होतं काहीतरी. सो आमच्या म्हणे तू का तिकडे भेटेल ना बाबा खायला, 101 भेटेल उरणमध्ये आपण बाबा, उरणमध्ये.
टाटाच्या गाडीत बसलो का टेन्शन असतं. बरोबर आहे.
5 मिनिटं लेट का होणार?
काय वापस बोल.
गाडी हलू चालवायची, 5 मिनिटं लेट का होईल नाही?
इथं 1 घंट्याची रनिंग आणि 2 घंटे लागते आम्हाला सीएनजी टाकायला. म्हणून काय सांगतो तुम्हाला, सीएनजी वाला नवरा करू नका, खूप महागात पडेल तुम्हाला.
गरीब आहो.
कारण की 1 घंट्याची रनिंग असते आणि 2 घंटे लागते सीएनजीच्या लाईनीला.
हे झाला तो जमाना, तो जमाना झाला, तो जमाना झाला.
सुरता तुझं काय मत आहे?
बरोबर आहे भाई ना, सीएनजी पाहिजे ना भाई. प्रत्येक माणसा शेट नसतात, गरीब पण असतात, तुमच्यासारखी शेट नाही सगळी.
हर कुत्ते का दिन आता है, जब हमारा आएगा तो हम भी लेंगे.
अरे आई मी बोलतो चालू जाऊ आई रात्रीच कुठे आले इकडे
इधर हमारे अभी अवस्था ऐसी है ना, कुत्ते से भी बदतर है.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
गाईज आता पोचले तर थोडा उरणच्या मध्येच आहे ना. आपल्या सुरतदार लागले भूक, कारण की तो थोडा सकाळपासून बाहेर होता.
दाबून भूक लागले.
सो आता इथे घेतो बिर्याणी. हा तुला उपास बी आहे ना?
उपाय बस काहीच नसतं भाई.
आजचा वार काय भाई?
आजचा गुरुवार आहे भाई, शनिवारी असतं आपल्याला फक्त.
उपास पाहिजे मला, उपास आहे माझ्यांसह. ते डबकं तू का पीस तू का, फक्त भात खाईन यार.
चालेल, आतीतला आपण भातच देणार आहोत फक्त, त्याला ग्रेव्ही वगैरे.
अरे पण आतीचा विचार कर ना, आतीच ना 2-3 महिने झाले तो मच्छी खाईत नाही.
बरोबर आहे भाई, काहीतरी हा नाही धर्माचं काम नाही, कुठंतरी अंगावर काहीतरी आलेलं असतं ना त्या.
काहीतरी म्हणजे कुठे चांगला काम करतो, धर्माचं काम. अंगावर गदा आले. मी बिर्याणी घेतली ते खाण्यासाठी काय म्हणजे टेबल नव्हता, खुर्ची नव्हती, काहीच नव्हता.
फक्त पार्सल सेवा आहे.
आणि जिथं आतिशने घेतले ना तिथं सर्व सोय आहे, पण तिथं आम्ही बिर्याणी घेतली दुसरीकडून, पण खायला चाललो दुसऱ्या ठिकाणी.
माझ्या जोडीला
आम्ही घेतले नॉनव्हेज आणि आपल्या भावाला उपास आहे ना, म्हणजे तसं त्याला उपास आहे डेली. 2 किती महिने आलं, 3 महिने झाले भावाने आपल्या मच्छी मटनला हात पण लावला नाही, प्युअर व्हेज आहे त्याला. मी काय म्हणतो मालबिल टाक ना घाल्यान,
नको बाबा, जोपर्यंत तुझं लग्न होतं तोपर्यंत तू वेजच कर.
माझं लगीन या म्हणून होणार. आता बिर्याणी तर खाली आम्ही, पण आता सर्वांना झोप आला, कारण की सांगू त्यांना नका खाऊ बिर्याणी वगैरे. मी टाकीन मी टाकीन मी टाकीन मी टाकीन मी टाकीन आता व्ह्यू 100% टाकीन.
आता तू
इकडचा ना व्ह्यू दाखवतो, कारण की मी पिरवाडला 2 वेळा आल्यावर एवढं भारी व्ह्यू आहे ना इकडचा, मला जास्त आवडतं. सो काय आता आलो फायनली.
वाव किती सुंदर आहे. क्या
आता आलोय पिरवाडी बीचला. नाही इथे आले आले सुरताचा आणि आतीच मात्राचा फोटोशूट चालू आहे. कारण काय काय माहित का, आम्ही आलो इथे नेचरचा व्ह्यूचा आनंद घेण्यासाठी. आणि सो इकडे काय बोलायचं यार समजत नाही. सो आता बघ इकडे एवढं भारी व्ह्यू वाटतं ना, एवढ्या भारी वातावरणामध्ये एकटाच आहे सिंगल. जर विचार कर, जर माझी आज जर आजच्याला जर गर्लफ्रेंड असते ना तर तिला ते घेऊन आलो असतो, पण नशिबाला हे मान्य नाही. कुठली पोरगी आहे ना आपले थोबार का सुद्धा बघा ना, कुत्र्यासारखे थोबार आहेत आपली.
का का रे असं का ना हे कुत्र्यासारखे ना माणसासारखी आहेत, पण काय बोलतात नशीब गांडू असतात तसं.
या काय हे काढतो फोटो का तू या आकाश तरी बरोबर ना करला, या सुरतानी बरोबर ना करला तुला.
कधी कधी मला वाटतं माझा थोबार लय बेकार आहे, पण आतीच का बघा ना मला
हे घे ना, घे ना हे अर्ध्या असं.
आकाशची सारखी आता ब्लॉगिंग करतो आम्ही. सो गाईज आकाश तुम्ही बघू शकता या साईडला ना फोटो करत पोर्ट्रेट 5X मध्ये. आणि इकडे आतीच का आपला का बघा चॉकलेटी काला आतीश आहे या साईडला. हे फिल्टर ना वापरीत आपण, आपण ओरिजिनल करत असेल ना त्याच सांगतो भाई.
ए
गाईज एक फोटोसाठी स्ट्रगल बघू शकता अशा प्रकारे. अगर नजर हटी तो दुर्घटना 100% घटी. पुढे चालले पण आधीच सुरत ये ना खालती आहे.
अरे बाबा जरा
काय काय करायला लागतं आतीससाठी यार.
हे बघ त्या दगडी उभा राहा आपले, त्या आपल्या दगडी उभा राहा.
त्यांचे मी कशाला कुठले पाय भिजतील पाऊस
ते अरे बुटा का ना तिथून लगे समोरच्या व्ह्यू भारी येईल फोटोचा.
मग. गाईज फोटो ते काढले एक नंबर नंबर. बघूया आता कसा सीन होता. आणि तिकडची पोरं बघा, तिकडे लास्ट दिसतं का तुम्हाला? एकदम लास्टला पोरं तिकडे चालले आम्ही आता. मग आपल्या भावाचा फोटोशूट संपतच नाही काय माहित का. सो पण इकडे व्ह्यू आहे ना, आता वाजल्यात काहीतरी 2:30 वाजल्यात, एवढं खूप जास्त ऊन आहे, पण एक नंबर वाटतं. कारण की ना आपला पिरवाडी बीच आहे इकडं हे साईडला, कुठं माहिती उरणला, उरण पिरवाडी बीच तुम्हाला सर्वांना माहीत आहे देखील. ज्या लोकांना बीच नसेल माहिती त्याने मला खालती कमेंट करा, तुम्हाला ॲड्रेस सर्व नक्की देतो मी. आणि एक नंबर बीच आहे, मला तर वाटतं सर्व ते येऊन गेल्यात, तरी मी सुद्धा 2 वेळा येऊन गेलोय, हा तिसरी फेरी माझी, तर एक नंबर वाटतं.
चालू भाई काय
चल ना आता. आणि इथं लोकांचं काय ना सूर्यदाचं काय, इथे लाईव्ह येतो तो.
अरे भाई काय करणार आहे
हे बघ माझे का मुळे बघ असं का तिकडे बघ
काय
नक्की प्रॉब्लेम.
आता लाट आली
चेतन भाऊ? हॅलो
<laughs>
हॅलो भाई कसा आहे?
अच्छा
बॅलन्स वागली
भारी गाडी
दाखव कशी आहेत आता, नाच ना. अरे मी हाय कोळी सोरी ना डोळे ना मुंबईच्या किनारी. ए फिशिंग आले सुरत ते, सुरत ते फिशिंग आले. मग Vlog आहेच रे आपला. गाईज, ये बाजूला ना हॅलिपॅड पण बनवलं आहे, कारण की आपल्याला जर इथं आपले मोठे मोठे जर कोणते प्रधानमंत्री वगैरे आले तर इथे त्यांना उतरण्यासाठी चांगली सुविधा पण केली. इथं आपली आतिश म्हात्रेची कार आणि इकडचं व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर आहे 360 रस्ता बघा. आणि इकडं असं सिच्युएशनमध्ये आम्ही चाललो आहे. सो आता बघून फायदा नाही, कारण की माझ्या अंगात ना ट्रेकिंगचे धमक आहे ना, त्याच्यामुळे मला इथून काहीच वाटत नाही उतरायला चढायला वगैरे. पण तरी थोडा रिस्कीच आहे, तरी काय ना मजा पण तेवढीच येते. आणि या साईडला आपले दोन दादाच आहेत, या साईडला इथे हे फिशिंगसाठी आलेत. सो थोडंसं त्यांच्याशी बोलूया आपण कसं काय फिशिंग करतात ते. आणि इथं फिशिंग भेटते, तुला काय वाटतं तीस फिशिंग भेटत असतील?
Yes, why not bro. एक नंबर. आम्हाला माहित असतं तर आम्ही गल्पिंग घेऊन आलो असतो.
आणि इकडचे दगडी हा ना, पण आमच्यापासून हा एरिया खूप लांब आहे ना, काहीतरी 40-45 असेल ना किलोमीटर, म्हणजे एक घंट्याची रनिंग आहे आमच्या इथून.
आम्ही गल्पिंग आणला. हो, जास्त असेल पण कमी नाही.
तेवढं आम्ही किलोमीटर मोजीत नाही राहिलो.
ऊन जाम पडतं ना इथं.
ऊन खूप जास्त आहे पण वाटत नाही, कारण की समुद्राच्या कटोवर आहे ना. आणि इकडं ना समोरच्या मुंबई पण आहे का, त्या साईडला मुंबई आहे, या बाजूला मुंबई आहे.
आम्ही चाललो आता.
काय माहिती मूर्तीच वाटते रे मला ते, महादेवाची पिंड आहे, एकदम छोटीशी आहे.
अरे हो, पिंडीच आहे. दगड आहे का मकर आहे का काय?
नाही दगड आहे, त्याच्यावरती शिवलिंगची पिंड आहे. जरा चिल ना. हे ब्रदर, काय चाललेस?
कवर चालले मावरा जावला ये.
ये
काय
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. अतिश जर तू इकडचा असता म्हणजे इथला प्रॉपर, म्हणजे या गावाच्या आजूबाजूचा तू रोज आला असता नाही ते?
विशेष नाही. ज्यांचा ब्रोकन हार्ट आहे ना तिथं रोज येऊन इथं बसलो असतो मी, इथं पडलो असतो तरी जमला असता.
हा
भाई
रोज आलो. थोडीशी चिकट आहे इथे, इथे थोडंसं चिकट आहे. आतिशने शूज नाही काढले, मी शूज काढून आलो.
जो पाण्याचा व्ह्यू भेटतो ना तो ते बेकार आहे.
चल इकडे दादूस
सगळं सांगून जातं आयुष्यातलं. जर्व काही कर्म केलं ना सगळं पाणी सांगून जातं.
ते इथेच भोगायचे आहेत नाही का?
इथं ना बघायचं ते पाण्याच्या इकडे बघायला ना 1% नाही बघत राहायचं, आपोआप करतो समोर.
हा म्हणजे काय होतं ते काय म्हणजे काय ई असं समजलं ना म्हणा, म्हणजे पाण्याचा ही सटकते गाईज.
काय आला तर एकदम
आवरी इथं फिसलं ना, फिसलन. इकडे आपला सुरेश दादा या साईडला, या साईडला आतिश म्हात्रे ब्रो, आणि या बाजूला मी, कारण की मी थोडा स्लो चालतो ना. इथं ना तुम्ही चिकट बघू शकता, खूपच जास्त चिकट येते, म्हणजे पाय ना कधी पण सटकू शकतो. ऑलरेडी 2 वेळा पाय सटकला आहे, सो त्याच्यासाठी थोडं सिक्युअरमध्ये चालतो मी, कारण की लेने के देने पड जाएंगे हमारे अभी यहाँ पे. इधर का मतलब जो व्ह्यू आहे ना, व्ह्यू म्हणजे इकडचा जो नजारा आहे ना, बघता क्षणी प्रेमात पडाल, एवढा भारी आहे. इकडे एकदम शांत वातावरण वाटतं. आणि इकडं आपले दादू संचे भिसे आहेत, म्हणजे इकडे तो कदाचित पागायला आले. सो त्याच्याशी मी थोडीशी इन्फॉर्मेशन काढूया. इकडे आपला भाऊ आहे, 1 2 3, भावाने आपल्या 3-3 भिसा आणल्यात. सो आता बघूया ना, एकच भिसा वाटतं, बघ ना. हे मासे भेटतात इथं? मासे की चिमोरी काय भेटतात?
मासं भेटतात
म्हणजे तरी कोणतं मासे भेटतात? काय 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 भेटन तरी आतमध्ये जास्त भेटन का करेला?
काहीतरी असते असतं तिथं
भेटतात ना मासे? काहीच चांगलं आहे मस्त. दादू साहेब बिसा बघा, एक नंबर आहे. चिंबोरी ना बाबा, चिंबोरी भेटले भाई. क्रॅप, this is crab. बघा इथं मासं पकडतात येताना सगळा भाईने बिसा बी आणले आपल्या भावाने. भाई फिशिंगसाठी एक नंबर जागा आहे.
कडक भाई, रॉड घेऊन आलो तो टाइमपास मस्त वाईट फिशिंग केली ती.
तुला काय वाटतं यार? आधी माहित असतं 100% आलो असतो ना. भावाला सध्या भेटले क्रॅब.
जाऊ ना पुढच्या टायमाला,
काय भेटन ग भाई, एकडं भेटत जिताऱ्या भेटत सुद्धा.
सवालच नाही. काय ना भाई करत काय चितारे.
यो समुद्र मुंबईचा ना एकच समुद्र आहे ना
हो.
असं वाटतं ना. इकडे बघू शकता, या साईडला मुंबई आपला, या साईडला मुंबई आणि सुरत या साईडला घारापुरी ना, या साईडला घारापुरी आहे. इकडे लेफ्टलाच घे, छोटासा डोंगर आहे. या साईडला घारापुरी आहे, या साईडला जहाज आहे, त्या साईडला मुंबई आणि इकडे घारापुरी आणि या साईडला आपण म्हणजे उरण बीच. सो एकदम सुंदर असा नेचर हवा एक नंबर वाटतं काहीच ना. ना बोटिंग जात ना पण काही फिशिंगसाठी ते तुम्ही जात ना?
तिकडनं भेटते ना तुला बोट भाड्याने भेटते.
नाही नाही म्हणजे तुम्ही जाता का सांगता, तुम्ही कधी गेल्या?
बोटीन जातो.
तुझी भेटा असतील ना. ना नावा घारापुरी तिकडे ना, म्हणजे तो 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 घारापुरी टेप आहे तो.
हे डोंगर आहे ना, त्या पाठी घारा.
हा हा मग बोटी कुठून भेटणार बाबा? ते नाव्याशी भेटतात ना बोटी काहीतरी, कारण जशी नाही ते फिशिंग मार्केट कुठे मोठा
नाही, करंजाची. करंजालाच आहे.
तो तिकडे लेफ्ट साईडला राईटला तो ना असा कंपाऊंड याचा पत्र्यांचा बसले.
हा, हा, करंजाला.
काय माहित कोणाचं टेन्शन आहे भावाला, काय अपसेट आहे काय बघू थोडंसं थोडंसं बोलूया आपण. गाईज हा इथे लाईव्ह आले गाईज. बाबा चल भेटू, बाय बाय.
ते भेटले नाही शिपू
ना या आहेत चिंबोर आहेत, हे काय होतं त्यांनी नांगेर फोडले, नांगेर फोडले ना त्यांनी.
बोध्या.
4 आहेत ना, 5 आहेत.
पण या कुठल्या वाल्या होत्या? लाल वाल्या होत्या.
मोठे आहेत, मोठं.
हा कारींच असते
हे कुठलं मोठे होत? थांब बघू खोलून दे. पण हे खारं असतात ना रे? हा
म्हणजे खार लागतं ना, दाखव ना.
खाऱ्याचं असतं ना बा. पण हे किती
अरे नाही, पक्क भरलेलं येत असताना.
हा भरलेलं पण हे तीन टाईप आहेत ना, हे वेगवेगळं असतात ना रे ते.
म्हणजे काला टेस्ट कशी आहे ना टेस्ट?
आपल्या आपल्या नदीतला वेगळं असतात, ते मार्केटला भेटतात ते वेगळं असतात आणि हे खारे पाण्याचं हे वेगळं.
गोरे ताल्यांचं वेगळं. हा तुला माहित आहे रे,
अरे भाई आमचा पप्पा मच्छी ठेवायचा पहिले म्हणा ना, पप्पा नव्हता म्हणा ठेवायचा.
पप्पा मचवलं होता.
मी काय जाऊ पकडू का अजून आहेत का कुठं ते मी पकडतो.
अरे त्याला मग त्यांनाच ते पकडलं गावलंच तिथं.
हा
चालेल ना, पकडला असं नाही.
कुठं
जा ना तिकडे जाऊ चाल तू.
आता मोठा जाल सुकन माझा.
भेटत नाही का ते? हा
तो मग मोठा जाल सुकन अर्धा असून आलाय वर आता.
कुठं भाव मोठा झालं
तो बघ लाल बुच्चू चमकतात बघ.
काय
तो बघ वरती लाल बुच्चू चमकतात.
लाल? हा ते लाल बुच्चू. मग तो सुकल पाणी हवा आता सुकल तो.
कुठला?
तो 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 समोर दिसते का यो?
हा हा मग तो पाणी सुकलं की तिथे तो म्हणजे असं वरवरती येत.
तिथं लाल बुच्चू ते कोण तो पाणी सुकल अक्का बोलतो आता.
खाली जाईन भरपूर.
खाली जाते पाणी.
संध्याकाळच्या टायमात कुठे जातो तो?
कोण?
पाणी पाणी खालती.
संध्याकाळच्या टायमात पाणी किती असतं?
संध्याकाळी पूर्ण सुकलेला असते.
येता उद्या
उद्या नको, 4-5 दिवसांनी तर बघूया ना बुचून.
आला तर 6, 6:30 नंतर तुला भेटन सगळा सुकलेला.
मग काय भेटतील त्यांना? काय भेटतील खायला यायला?
उलटा उलटा भेटतील.
भेटतं
आता झालं ना मग हे असतील मोठं हे असतील.
मासे विसे भेटतं का?
हो.
तो आला सही रे.
पाण्यात झाला एकदम चिपकून राहते का?
व्यवस्था ठेवतो, काढीच नाही ग.
नाही, हे बुच असतात ना, उभा असते ना बुच.
हे काढीच नाही ग, असंच ग.
नाही काढीन आता, परवा काढीन.
हा 2-3 दिवसातलं एकदा करत, मग डबल टिकतं का?
उदानाला एकादशी.
हे किती दिवस टिकतं?
कोण आपल्यावर टिकवाला.
म्हणजे टिकव आप म्हणजे किती दिवस टाकते?
ना ना, म्हणजे आता टिकली का तुम्ही हो?
1 दिवस, 2 दिवस, 5 दिवस?
हे आता टाकली, 3 दिवस झाले टाकली.
किती?
3 दिवस.
3 हप्त्यातलं एकदा टाकते का? हा चल.
बरं आहे, भारी आहे रे. थोडीशी काय इन्फॉर्मेशन भेटली.
तो पाणी आहे ना पुरं मागे जातं.
हा
म्हणजे आता यो जेवढा पाणी आहे ना इथं, आता बघ का मगासपासून इथं पाणी होतं, पण आता अख्खा यो सगळं सुकल तो.
म्हणून तो वरती आला यो.
हा मग इथं पाणी होतं मगाशी सकाळी.
हो
तेव्हा ते सकाळी त्यांनी मोठं भेटलेलं.
बुचू कुठे लाल बोललो तो?
तेव्हा ते तिथं समोर ते कोण आहे ते तमाशा ते कोण ते सांग.
कुठं?
तेव्हा ते तमाशा बघ पाण्याच्या मध्ये.
हा तो सुकल.
हा अख्खा पाणी सगळं खालती चालतो आता. त्या झाजी बघ तिकडं.
अच्छा, म्हणजे असं आहे की गाईस, म्हणजे ते इथे आहे ना, इथे प्रॉपर इथे ना ते रेड रेडमध्ये बुच म्हणजे हे आहेत असं, हे कसं व्हाईटमध्ये आहेत ना, तसं मध्ये ते थर्माकोलचं रेड रेडमध्ये आहेत. तिथं आता साधारणपणे पाणी आहे. जसं म्हणजे संध्याकाळ होईल तसं पाणी असं आटत जाईल आणि नंतर लास्टला ना हे बघ कसं वरती आल्यात, म्हणजे ह्यो असं भास भिसा असं खालती जाईल, सुकत जाईल ना, पाणी आटत जाईल. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जी मच्छी असेल, एनिथिंग काय मच्छी वगैरे काय स्क्रॅप वगैरे भेटतं, म्हणजे खेकडे वगैरे, खेकडे चिंबोऱ्या सर्व. हे पण आतीच म्हणजे भारी आहे काहीतरी. मी पहिल्यांदा माहीत झालं, आपल्याला माहीत नव्हतं असं असतं. तुला मोठा माहीत होता.
पण लागे ना कर तुम्हाला.
तिकडचं एवढं भारी नॅचरल व्ह्यू सोडून बाबा इथे सावलीमध्ये बसले.
अरे क करशील जे आलं ऊन बघ कसलं.
कुठं ऊन आहे सुरतदा?
हो मा ऊन ना.
अरे समुद्राच्या किनारी बसून ना आपण काय सून लागत नाही, एकदम थंडगार हवा.
काही ना बाई, तुम्ही गेले प्यार मध्ये पागल बाई. माझं लगीन झालं, मला कुठंतरी असं सावलीला बसायला लागतं. म्हणजे आला तुम्हाला समज नाही.
बघ ना कसं नाही सुरतदा, पण कसं एकदम वाटतं ना नेचरमध्ये ना माणूस कसं माहिती नेचर, ह्या नेचरचं महत्व मला आता समजलं. नेचरमध्ये बसलं ना एकदम असं काहीच नाही, एकदम असं फील वाटतं.
काय ना तुम्ही निव्वळ गम बोलवायला येतं इथं, माझ्या हरकेला कटायला येतं. हे आवर भर आवरे उन्हान त्या आला 3 वाजले ना, आवारले करा कोणा तुम्ही तिकडे डगरीवर डगरी तापवायला या केल्या.
नाही माझं काय नाही, मी बस जसा विचार करी होतो.
हा तू त्याला कांदा द्यायला आला तर समजलं मला. राहू दे, काही नको, काय विषय ना बाई.
चला काय आजचा व्लॉग इथे सेंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.